हा नमस्ते साहेब, समर्थ सोशल फाउंडेशन मधून तौफिक मुजावर बोलतोय, विस्तार अधिकारी.
हां. हां, बोला.
हा, आपलं औषध आपण घेतलं होतं ना, अँटॉक्स डी आणि Antox T, कशासाठी घेतलं होतं साहेब आपण?
हां. हां, घेतलं सर. शुगरसाठी घेतलं होतं.
शुगरसाठी घेतलं होतं. बरं बरं.
हां.
आता आपल्याला किती महिने झाला औषध घेतलं आपण?
आता बघा किती म्हणजे एक मेला चालू केलं होतं औषध मी.
बरं हां.
आता जवळजवळ चाळीस दिवस झालं समजा.
बरं, एक दीड महिना झाला म्हणायचे.
हां, दीड महिना नाही अजून पण.
ओके ओके, म्हणजे अजून दीड महिना झालेलाच नाही.
हां.
बरं, आपलं Antox D N T घेण्यापूर्वी काय म्हणजे किती शुगर होती तुमची जेवणाआधी, जेवणानंतर, H B one C?
हां, नाही नाही. त्यावेळेस H B one C सात पॉईंट होता.
ओके हां
आणि एक शुगर जेवणाच्या पहिले जी होती एकशे वीस एकशे दहापर्यंत राहायची आणि जेवण करून एकशे ऐंशी दोनशेपर्यंत राहायची.
हां ओके. बरं, शारीरिक काही त्रास वगैरे होता?
मला झोपच लागत नव्हती सर अजिबात.
ओके हां.
म्हणजे संध्याकाळी अकरा बाराच्या नंतर झोप लागणार नाही, एक तास झोप झाली की परत झोप लागत नव्हती आणि लघवीला सारखं जावं लागत होतं.
ओके हां. बरं, म्हणजे रात्री लगेच उठावं लागत होतं.
हां, आता लघवीला अजिबात उठत नाही मी एकदा पण.
बरं,
आणि परत झोप झोपलं की फार सहा वाजेपर्यंत झोप लागते. जर मध्ये जाग झाली तरी बी नंतर झोप लागते आता आम्हाला.
म्हणजे बेस्ट, म्हणजे झोपेचा पण विषय तुमचा क्लिअर झालेला आहे, झोप लागते आणि लघवीचा पण.
हा विषय मिटला. आणि जे हात हां आणि जे हातपाय जे किल्ल्या दुखतो ते ते अजिबात दुखत नाही.
बरं बरं, म्हणजे काय त्रा हां
पहिलं असं उठ उठ त्रास म्हणजे कसं पहिलं तर उठून चालू वाटत नव्हतं, म्हणजे सारखं किल्ल्या दुखायच्या, पण आता ते कुल्ल्या दुखत नाहीत का आणि एकदम क्लिअर आहे सध्याच्या.
ओके. बरं बरं बरं, म्हणजे त्रास वगैरे जो काय होता तुम्हाला औषध घेण्यापूर्वी
हां, नाही नाही, कमी झाले सर, त्रास काहीच नाही आता.
सर्व कमी झाले.
हां, म्हणजे जवळजवळ आता पंच पंच्याहत्तर टक्के कमी झाले समजा की सगळं दीड महिने.
बरं बरं बरं. आता शुगर किती आहे? अच्छा अच्छा अच्छा, ठीक आहे. दीड महिन्यात तुम्हाला चांगला अनुभव भेटलेला आहे. आता आता किती आहे शुगर काय जेवणा म्हणजे आपल्या औषध घेण्यानंतर?
हां, आणि आणि आता मी आजच बघा तारीख किती आहे, चोवीस सहा दोन हजार चोवीस.
हा चोवीस तारीख आहे, बरोबर. हां
हां, तर उपाशीपोटी त्र्याण्णव आणि जेवण केल्यानंतर एकशे तेरा.
एकशे तेरा.
हां
बरं बरं, चांगला अनुभव आलेला आहे तुम्हाला, रिझल्ट एक नंबर आलेला आहे.
हां, एकदम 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 कमी झालेलं आहे. कारण आता मला वर्षभर शुगर होती तर गोळ्या खाऊन सुद्धा म्हणजे दोनशे एकशे ऐंशीच्या आसपास राहायची गोळ्या खाऊन सुद्धा.
अच्छा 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 हां.
आता कमी झालेलं आहे. मग डॉक्टरनं म्हणले मला आणि एखाद्या बघून गोळ्या कमी करून टाकू म्हणलेत मला.
म्हणजे डॉक्टरांचा सल्ला घेतला, अजून दाखवलं डॉक्टरांना?
हां, दाखवलं, आजच दाखवलं.
बरं बरं, केले कमी काय गोळ्या वगैरे काय कमी केले?
हां, कमी म्हणलं बघा थोडे दिवस म्हणलं आणि पुढल्या महिन्यात कमी करून टाकू म्हणलं.
नाही, होतील होतील कमी होतील कमी. आता एवढी शुगर नॉर्मल आहे, फक्त डॉक्टर बघणार आपण एक पंधरा दिवसात आणखी महिन्यात किती कंट्रोलमध्ये येते.
हां, त्यांनी ह्यावेळेस कमी करणार होते पण तरी पण का म्हणले बघू आणि थोडे दिवस बघू म्हणले, कमी करून टाकू म्हणले, तुमची गोळी कमी करून टाकू म्हणले.
हां बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर. ते काय बघणार एक महिनाभर आणि बघणार आणि आहे अशी शुगर राहिली तर गोळी कमी करतील शंभर टक्के होऊन जाईल, गोळी बंद होऊन जाईल, काय अडचण नाही.
हां, शंभर टक्के सर.
महत्वाचं म्हणजे तुम्हाला होणारा त्रास कमी झाला.
हां हां, कमी झाले सर.
हां, म्हणजे काय लघवीचा असू दे, बाकीचा आणि अशक्तपणा, विकनेसपणा आणि जे काय तुम्हाला त्रास होता कमी झाला.
हां, नाही नाही, कमी कमी झालं, कमी झालं.
नाही हो, जे पण आता आहे पण शुगर कंट्रोल नॉर्मलमध्येच आहे. आणि आपण एक तीन महिन्यांनी आणि एच बी एन सी काढू, एच बी सी आणि बघूया आपण त्यामध्ये किती फरक पडतोय काय ते, आणि गोळी पण बंद होऊन जाईल, काय अडचण नाही.
हां चालतं हां हां होते होईल.
म्हणजे तुम्ही एकंदरीत समाधानी आहात आपल्या औषधाने.
हां हां समाधान आहे सर.
बेस्ट बेस्ट, चालेल चालेल, कंटिन्यू चालू ठेवा आहे. आपल्या नातेवाईक मित्रमंडळी जवळच्या लोकांना पण सांगा आपला अनुभव.
सांगितलं सांगितलं सर. आता मग दोघं चौघं आहेत सध्याच्याला.
अच्छा ठीक आहे ठीक आहे, सांगा त्यांना औषध चालू करा.
मी औषधी पाच चार महिने कंप्लीट करणार आहे, चार महिने कोर्स करणार आहे मी.
नाही घ्या घ्या घ्या, कंटिन्यू करा, काय अडचण नाही.
हां.